नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आता सोनगावचा ब्लॉग येईल आज, कारण की मी कालच इकडं आली आहे. तर चला आता फ्रेश वगैरे झाली तर आवरून घेते, देवपूजा करते, मग भेटते तुम्हाला. आत्ताच आहे ना माझी देवपूजा वगैरे झाली, त्यानंतर मी भांडे पण घासून घेतले, कारण की मला कपडे धुवायचे. काल पाऊस आला होता, आता परत काय पाऊस येतो काय, त्यामुळं लवकर कपडे धुवून घेते म्हणजे वाळून जातील. तर चला आता मी कपडे धुवून येते. चला मी आता कपडे वगैरे धुवून आले, तर मला आहे ना जेवण करायचं आहे. आता भूक लागली, कारण की 2-3 दिवस लवकर जेवण करायचे, आज टाईम झाला. काम आवरून घेतलं पावसामुळं, आता जेवण करते निवांत. आज मी मस्त रशीची मेथीची भाजी केली जेवणासाठी. तर चला आता जेवण करते.
आता मसाल्याची करते का काय करते काय माहिती. भेंडी टाकली खरी असली व्यवस्थित नाही तर मग बरी होईल, चटणीदार केली तर बरं होईल जरा.
मसाला मिरची परत
तर बघा मित्रांनो, भेंडी टाकली आहे.
चला आता माझा स्वयंपाक वगैरे झाला आहे, तर आम्हाला जेवण करायचं आहे. तर चला आता आम्ही जेवण करून घेतो. मी आता भेंडी आणि पोळ्या केल्या आहे जेवण करण्यासाठी. तर चला मित्रांनो, तुमच्याकडे आहे का पाऊस? आमच्याकडं 4 वाजेपासून थेंब थेंब पाऊस चालू आहे. काल चांगला आला होता, 4 3 नाही 4 सव्वा चारला आला होता काल चांगला, मी आले तेव्हा. पण आज थेंब थेंबच चालू आहे 4 वाजेपासून. आता वाजले 8 तरी थेंब थेंब पाऊस चालला आहे आमच्याकडे. तुमच्याकडे आहे का पाऊस? कमेंटमध्ये सांगा. काही ठिकाणी खरंच पाऊस नाही, खूप गरज आहे. आमच्याकडं 4-5 दिवसापासून चालू आहे. आमच्याकडं म्हणजे पाणी आहे तर पाऊस पण आहे, तिकडं पाणी नाही ना, तिकडं पाऊस पडत नाही. चला मी आता कामावरून घेते. चला आत्ताच माझा स्वयंपाक वगैरे आवरला आहे. तर चला आता पप्पा गेले मम्मींना आणायला, पाणी पण नव्हतं राहिलेलं आम्हाला प्यायला, तर पाणी पण घेऊन येतो म्हणे, तसंच मम्मीला पण घेऊन येतील आता. तर चला आता चला आत्ताच माझं जेवण वगैरे आवरलं आहे, भांडे पण घासून घेतले, किचन पण साफ करून घेतलं आहे. तर आता आवरलं आहे. तर चला आता भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या असेच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.